सरपंच संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख आज जास्तच संतापले. त्याचं कारणही तसंच आहे, कारण की जो पोलीस अधिकारी आपल्या महाराष्ट्राचं संरक्षण करतो तोच पोलीस अधिकारी आरोपींबरोबर मीटिंग करतो. दोन दिवसाअगोदर वाल्मिक कराडचा एक धक्कादायक C C T V footage हाती लागला. विशेष म्हणजे हा C C T V video C I D किंवा एस आय टी किंवा पोलीस प्रशासनाला मिळालेला नाही. हा व्हिडिओ पत्रकारांच्या हाती लागला आहे. या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय, वाल्मिक कराड, सुदर्शन घुले, विष्णू चाटे, प्रतीक घुले सर्व आरोपी एकाच ठिकाणी मीटिंग करताना दिसतंय. आणि या घटनेचं विशेष म्हणजे P S I Rajesh Patil देखील या लोकांबरोबर मीटिंगमध्ये होता. त्यावरती धनंजय देशमुख म्हणाले, एवढे मोठे पुरावे असताना त्या पोलीस अधिकाऱ्याला फक्त निलंबित केलंय, त्याला देखील सहआरोपी करायला पाहिजे. आणि आता तर माझ्या भावाला न्याय मिळेल म्हणून याच्यावरती मला आता शंका यायला लागली, असं देखील धनंजय देशमुख म्हणाले. आज वाल्मिक कराडला I C यूमध्ये ॲडमिट केलं गेलंय. त्याच्यावरती धनंजय देशमुख नेमकं काय म्हणाले, चला सविस्तर पाहू.
माझी पूर्ण यंत्रणेवर शंका येईल मला. त्याचं कारण पण समोर आहे सगळ्यांच्या की हे सगळे व्हिडिओ पत्रकार बंधू तुमच्यासारखे सगळे जे आहेत यात काम करणारे सोशल मीडियातले हे सगळ्यांना भेटू शकायलेत, पण ही यंत्रणा अजून त्यापर्यंत पोहोचली नाही. समोर आलेले व्हिडिओ हे आहेत, तर पुरावा नष्ट करण्यासाठी केलेले प्रयत्न आरोपींनी किंवा असे कित्येक प्रकारचे C C T V footage हे ह्यांनी हस्तगत केले नाहीत, याची जिम्मेदारी पूर्ण यंत्रणेची राहील असं मी जिम्मेदारपणे देशमुख कुटुंबियातर्फे मी माझ्या भावाचे जे आरोपी आहेत हे यांना यांचे आरोपी शोधताना किंवा त्यांना शिक्षा देताना ह्या गोष्टी खूप मायने ठेवतात. मला पूर्ण शंका आहे की हे अगोदर का नाही हस्तगत केले गेले, कारण आत्ता पुरावे तुम्ही तुमच्यामार्फत सो सोशल मीडियात येतात, तुम्ही दाखवतात, तर मग या यंत्रणेनं काय केलेलं आहे? हा आजचा आज मी ही गोष्ट पहिल्यांदा बोलायलोय. आम्ही सांगतो की आमचा सगळ्यांवर विश्वास आहे, पण आमचा जर विश्वासात घात झाला तर याला जिम्मेदार कोण आहे याचं उत्तर मला पाहिजे आणि त्याचं मला आज उत्तर दिलं पाहिजे की या यंत्रणा इथपर्यंत का पोहोचल्या गेल्या नाही. तुम्हाला चौकशीसाठी कोणत्या चौकशीसाठी इथं बोलवलेलं आहे? खुनाचा सगळा तपास करण्यासाठी बोलवलेला आहे. आणि तुम्हाला जर एक पत्रकार बंधू किंवा जर कुटुंबीय किंवा समाजातले काही लोक तुम्हाला विटनेस देते तर तुम्ही काय करतात किंवा तुम्ही का केलं नाही आतापर्यंत ही गोष्ट किंवा काय काय हस्तगत केलं याची माहिती तुम्ही आज आम्हाला दिली पाहिजे.
म्हणजे तुमचा सरळ सरळ पोलिसांच्या तपासावर तुमचा रोष आहे.
साहजिकच आहे गोष्ट, कारण का आजपर्यंत त्यांनी काय विटनेस जमा केलेत, कुठले C C T V footage हे काल आलेले आज तरी सी I D ऑफिसकडे आहेत का, हे पण एक महत्त्वाचा विषय आहे. त्यांच्याकडे त्यांनी ते जमा केलेत का, त्यांच्याकडे ते आहेत का व्यवस्थित, याची माहिती मिळणं देशमुख कुटुंबियाला अपेक्षित आहे आणि आम्ही ते विचारणा करणार आहोत.
वाल्मिक कराड हे जवळपास आपण जर बघितलं तर एकतीस तारखेपर्यंत फरार होते. मग हे फरार होण्यामध्ये कुणाचा नेमका हात असू शकतो का? तर ज्या पद्धतीने ताफा दिसतोय, गाड्या दिसत आहेत आणि पोलिसांचा वरती देखील संशय व्यक्त केला.
याची सगळी जिम्मेदारी ह्या यंत्रणेनं घेतली पाहिजे, आज आम्हाला सांगितलं पाहिजे, कारण अशोक काळकुटे नावाचे पत्रकार बंधू आहेत, त्यांनी जी माहिती दिली ती तुम्हाला फक्त तोंडी दिलेली नाही, त्यांनी C C T V footage दिलेले आहेत, त्याची बातमी आलेली आहे. यावर त्यांनी उत्तर देणं अपेक्षित आहे की तुम्ही यासाठी काही प्रयत्न केलेत का? आपल्या जिल्ह्यामध्ये टोल नाके आहेत, हॉटेल आहेत, सार्वजनिक ठिकाणं आहेत, तिथले सी सी टी व्हीचे फुटेज तुमच्याकडे आलेत का? कारण असं दिसतंय ह्या कालच्या सोशल मीडियातल्या फोटो फुटेजवरून की आरोपी सगळे जिल्ह्यातच होते. सरेंडरसाठी ते जिल्ह्यातून बाहेर मग त्यांना ते प्रकार करावा लागला. याची जिम्मेदार पूर्ण C I D S I T यंत्रणा असेल असं मी तुम्हाला जिम्मेदारीने बोलतोय.
आज काय भेट वगैरे घेणार आहेत का तुम्ही?
या या
त्यांची काही चर्चा होणार?
मी आज भेट घेणार आहे आता थोड्या वेळात.
कोणा कोणाची भेट घेणार आणि कधी घेणार?
एस I टीचे अधिकारी आहेत आणि सी I डीचे अधिकारी आहेत, त्यांची मी आता भेट घेणार आहे.
कुठे केजला
धनुभाऊ
केज केज ऑफिसला भेट घेणार आहे.
घेणार आहे का बीडला घेणार? केज
हां,
धनुभाऊ याच्यामध्ये ही जे न- नऊ आरोपी एकूण या प्रकरणामध्ये आहे, याचे व्यतिरिक्त बी आरोपी असण्याची शक्यता आहे का? तुमचा काय संशय आहे सगळं?
शक्यता नाही. पहिल्या दिवसापासून आम्ही म्हणतो की ही संघटित गुन्हेगारी, जे टोल नाक्यावर प्रकार घडला त्या टावर खाली किती लोक ह्यांना अभय देत होते याची पण माहिती होणं गरजेचं आहे. त्याची माहिती अजून कोणी दिलेली नाही आम्हाला, किंवा ते त्यांचं काम आहे, तपासात ते आलंय का हे आम्हाला माहिती देण्याचं का आम्ही लेखी स्वरूपात घेऊन जाऊन आम्हाला माहिती पाहिजे. आम्ही मागच्या दहा दिवसापूर्वी सुद्धा ज्यावेळेस आंदोलन झालं त्या दिवशी दुसऱ्या दिवशी आम्ही गेलो होतो, आम्ही त्यांना लेखी स्वरूपात दिलं होतं की हे तपासात घेतलंय का, आणि त्याचं आम्हाला आज उत्तर त्यांच्याकडून प्रूफली पाहिजे, तोंडी आम्ही घेणार नाहीत.
वाल्मिक walmik karad अ, अटक झाल्यापासून अ, क- श्वसनाचा त्रास आहे असं सांगून मशीन मागितली गेली. काल ते परत अ, उपचारासाठी तो दवाखान्यात दाखल झाला. हे बेल मिळावं ह्यासाठी ग्राउंड तयार केला जातोय का काय? तुमचा काय संशय आहे याच्याबद्दल?
यामध्ये आता आपण सुरुवातीला काही गोष्टी बोललो त्यावरच हा सगळा संशयाचा भोवऱ्यात मी सुद्धा स्वतः अडकलोय की मला संशय आलाय आता सगळा की तपास सगळं चालू आहे, व्यवस्थित चालू आहे, ह्यांना फाशी होणार आहे हे पण सगळं खरं आहे, पण तुम्ही तपासामध्ये जे ॲडिशनल सगळे गोष्टी आहेत ते तुम्ही का घेत नाहीत? तुम्ही ज्या आरोपींना फरार करण्यात, आसरा देण्यात, ज्यांनी गाड्या वापरल्या यांच्यावर अजून का कारवाई केली नाही? जो माणूस म्हणतोय की मी इथं भेटलो तिथं भेटलो, तो काल परत आता एकोणतीस तारखेला तो त्याच्याच गाडीमध्ये नेऊन सोडलेलं स्पष्ट दिसतंय. तर या गोष्टीवर अजून काही काम केलं गेलेलं नाही याची शंका मला आहे, किंवा जर यांनी काही काम केलं असेल त्यांनी मला आज दाखवलं पाहिजे. मी आज जाणार आहे सी I D ऑफिसला.
walmik karad उपचार वारंवार अ, घेतोय, मग तुम्ही कसं बघताय या सगळ्या गोष्टीकडे?
हे सगळं त्यांचं काहीतरी जे फिर्यादी आहेत समजा त्यांना काहीतरी मॅनेजमेंट करायचं, त्यांच्यावर काहीतरी वेगळ्या दिशेनं चालायचं हे कारस्थान आहे. कारण हा
मग ड्रामा येतो सगळं उपचाराचा.
उपचाराचा ड्रामा म्हणण्यापेक्षा तुम्ही मला हे सांगा की आतापर्यंत ज्या घटनाक्रम घडतोय आणि जे सगळं समोर येतोय यावर पोलीस यंत्रणा एकदाही व्यक्त झालेली नाही. तुम्हाला त्यांनी व्यक्त झालं पाहिजे की हे काय चालू आहे. आपण दुःखात आहेत, आपण मोर्चात आहेत, आपण रस्त्यावर आहेत, आपण न्याय मागतो, हे यंत्रणेनं पण स्पष्ट केलं पाहिजे तुम्हाला की हे चाललंय काय.
उपचाराबद्दल नेमकं तुमचं म्हणणं काय? उपचार जे घेतले जातात वारंवार.
आता हा तर कोठडीत कमी आणि हॉस्पिटलमध्ये जास्त राहायचं असेल, संपर्कात येणारे लोक, त्यांना देणारा कोणी एखादी सूचना, त्याच्यावर त्यांचं काहीतरी मॅनेजमेंट चालू असेल, त्या हिशोबाने त्यांचं चालू आहे.
पी एस I राजेश पाटील जे आहेत यांचा दुसरा सीसीटीव्ही फुटेज समोर आलाय आणि याबाबत जे आरोप आहेत, खासदार असतील किंवा तुमचा परिवार असेल यांनी केलेले, ह्याच्यावर काय कारवाई नेमकी केली पाहिजे?
हा हम्म. आता आपण आहेत कुटुंब पीडित आणि कारवाई करणारे हे प्रशासन आहे, त्याच्यामुळे त्यांनी ठरवलं पाहिजे ह्यांच्यावर काय कारवाई केली पाहिजे. आणि माझा कालपासूनचा एक मी बोलतोय कालपासून की कृष्णा आंधळे आणि ती सगळी टोळी यांच्यावर पंधरा पंधरा गुन्हे आहेत आणि हे एका पक्षाच्या कार्यालयामध्ये बसतेत, मिटिंग घेतेत, सगळं ह्यांचं कटकारस्थान शिस्त आहे, एक हत्या होते माझ्या भावाची आणि तरी देखील एवढे गंभीर गुन्हे असताना या प्रशासनानं, या पोलीस यंत्रणेनं त्यांच्यावर का कारवाई केली नाही? या खुनाचे सर्वस्व जबाबदार ही यंत्रणा आहे. मी आज बोलतो तुम्हाला, ह्याच्या अगोदर बोललो नाही मी, की त्यांना जर अभय दिलं नसतं तर हा खून झाला नसता.
काल वाल्मिक कराडची एस आय टीची चौकशी पूर्ण झाली. त्यानंतर त्याला चौदा दिवसाची पोलीसची न्यायालयीन कोठडी सुनावली. त्या अगोदरच त्याचं जिल्हा रुग्णालयामध्ये तपासणी केली गेली आणि नंतर कारागृहामध्ये त्याची रवानगी केली. पण कालच्याच रात्री वाल्मिक कराडची अचानक तब्येत खराब झाली आणि त्याला डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये I C यूमध्ये ॲडमिट करण्यात आलं. लोकांनी याच्यावरती शंका व्यक्त केली आहे. I C यूमध्ये यासाठी ॲडमिट केलं, कोणाला तरी काहीतरी संदेश द्यायचा असेल त्यासाठी हे जाणून बुजून नाटक केलं जात आहे. कदाचित कोणता तरी मोठा नेता वाल्मिक कराडला भेटायला येईल किंवा काहीतरी निरोप देईल म्हणून त्यांनी I C यूमध्ये ॲडमिट असण्याचं नाटक केलं आहे.